Solapur शहराजवळील सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यांच्या समोर गुरुवारी दुपारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलन केले. ऊस गाळप हंगाम सुरू होऊन एक महिना उलटला तरीही एकही सहकारी साखर कारखान्याने ऊस दर जाहीर केलेला नाही. या कारणावरून शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. Solapur जिल्ह्यात सुमारे अडतीस साखर कारखाने असूनही शेतकऱ्यांना आपले हक्क मिळत नसल्याची तक्रार ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी केलेली पाहायला मिळत आहे. ऊसाची पहिली उचल चौतीसशे रुपये जाहीर करावी अशी मागणी करत शेतकरी स्वाभिमानी संघटनेच्या नेत्यांनी शेतकऱ्यांना सोबत घेऊन कारखान्याच्या गेटवर आंदोलन केले.
सध्या अधिवेशन चालू आहे. Solapur या वर्षीचा गाळप हंगाम सुरू होऊन आज जवळजवळ चाळीस दिवस होत आलेले आहेत, तरीही Solapur जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी त्यांची एफ आर पी जाहीर केलेली नाही आणि कायद्याप्रमाणे चौदाशेच्या आत ऊस बिले देणे बंधनकारक असतानाही आज ऊस गाळप करून चाळीस दिवस झालेले आहेत, तरीही यांनी ऊस बिले जमा केले नाहीत. आज आम्ही या ठिकाणी आलोय. आमची मागणी आहे ऊसाला पहिले उचल चौतीसशे रुपये जाहीर करा, अन्यथा तुम्ही जोपर्यंत दर जाहीर करत नाही आणि आमची मागणी मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आहोत. मागील आठवडाभरापासून आम्ही Solapur परिसरातील साखर कारखान्यावर जाऊन दर जाहीर करण्यासाठी कारखान्याच्या गेट समोर ठिय्या आंदोलन करतोय. मागच्या शनिवारी आम्ही तडवळे येथे ओंकार शुगरवर आंदोलन केलं. त्यांनी दोन दिवसानंतर पहिली उचल तीन हजार रुपये जाहीर केलेली आहे. काल आम्ही दोन दिवस लोकमंगल कारखान्यावर होतो, आज सिद्धेश्वर साखर कारखान्यावर आलेलो आहोत. या ठिकाणी आम्ही एक महिन्यापूर्वी निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी आहे चौतीसशे रुपये उसाला पहिली उचल जाहीर करा, अन्यथा आम्ही या ठिकाणी उठणार नाही. कारण एका बाजूला रासायनिक खताच्या किमती मागील पाच वर्षात अडीच पटीने वाढलेल्या आहेत, महागाई वाढलेली आहे, मजुरी महागलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्याला उत्पादन खर्च हे सुद्धा निघणं अवघड झालेलं आहे. एका बाजूला मागील सहा महिन्याचा विचार केला, मे पासून नोव्हेंबरपर्यंत अतिवृष्टी झालेली आहे, सतत पाऊस पडल्यामुळे ऊसाचं उत्पादन घटलेलं आहे. त्यामुळे यावर्षी किमान चौतीसशे रुपये पहिली उचल मिळाली पाहिजे आणि ते कारखानदाराला देणं सहज शक्य आहे. कारण एका बाजूला साखरेचे दर आज अडतीसशे रुपये आहेत, जेव्हा सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये साखरेचे दर होते तेव्हा याच कारखानदारांनी आम्हाला पंचवीसशे सव्वीसशे रुपये ऊसाचा दर दिलेला आहे. आज साखरेचे दर अडतीसशे रुपये आहेत, त्यामुळे सहजासहजी हे चौतीसशे रुपये देऊ शकतात. ही मागणी घेऊन आम्ही या कारखान्याच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी आम्ही थोड्या वेळ प्रशासनाची वाट बघतोय, त्यांच्याशी चर्चा करू, अन्यथा कारखान्याचा गव्हाणीत बंद करण्याचा आमचा हा इशारा आहे. Solapur जिल्ह्यातील जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के साखर कारखानदार हे आजी माजी लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत. परंतु खरं तर आमदारांचं कर्तव्य असतं की आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत, शेतकऱ्यांच्या ज्या ठिकाणी प्रश्न आहेत त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे, त्यासाठी हे अधिवेशन असतं. आज Solapur जिल्ह्याचा विचार केला तर पहिले म्हणजे नोव्हेंबर एक नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर पर्यंतची जवळजवळ साडेतीनशे कोटी एफ आर पी थकलेले आहे. आज उद्या पंधरा तारखेला दुसरं मस्टर भरतंय, म्हणजे नियमाने एक महिन्याचं बिल देणं होतंय आणि जवळजवळ साडेसातशे आठशे कोटी एफ आर पी आज थकीत आहे. मात्र Solapur जिल्ह्यात एकही कारखानदार एफ आर पीवर बोलायला तयार नाहीत. काल एक आमच्या सहकारी असणारे आमदार अभिजित दाबांनी साखरेची एम एस पी वाढवावी म्हणून त्या ठिकाणी मागणी केली. खरं तर हे कारखानदारांसाठीच मागणी आहे, परंतु शेतकऱ्याला चांगला दर वाढवून द्यावा, काय मिळत नाही म्हणून त्या ठिकाणी आमदारांनी भांडलं पाहिजे, प्रशासनाला वाढलं पाहिजे. आज एका बाजूला कर्नाटक सरकार ऊसावर अनुदान देते आणि आपलं सरकार मात्र फक्त ऊसावर कर लावून कराच्या माध्यमातून शेतकऱ्यांची लूट करते. कारखानदार एका बाजूला शेतकऱ्यांचं रक्त पित आहेत, दुसऱ्या बाजूला शासन सुद्धा शेतकऱ्यांना लुटते. या जे लोकप्रतिनिधी आहेत यांना शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही, कारण या ठिकाणी आमची गळचेपी करणारे हे लोकप्रतिनिधीच आहेत. कारखानदार म्हणजे दुसरे कोणी तिसरे नसून हे फक्त आजी माजी खासदार आहेत, आमदार आहेत. त्याच्यामुळे यांनी या ऊसाच्या दरावर एकही कारखानदार, एकही आमदार, खासदार अधिवेशनात बोलणार नाही आम्हाला माहिती आहे, म्हणून आज आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येते.
खासदार प्रणिती शिंदे देखील दिल्ली अधिवेशनात अधिवेशनात आहेत. प्रणिती शिंदेला काय सांगाल?
खरं तर खासदार प्रणिती शिंदे यांचा कोणताही साखर कारखानदार नाही, परंतु त्यांनी या विषयावर आवाज उठवायला हवा होता. आम्ही बघतोय मागच्या वर्षी त्यांनी ऊसाच्या दराबद्दल एकही शब्द काढलेला नाही. त्यांच्याकडून अपेक्षा होत्या आणि याच Solapur शहरातले आमदार आहेत, विद्यमान आमदार, माजी पालकमंत्री, त्यांचा सुद्धा कारखाना नाही, परंतु त्यांना कारखानदार सांभाळायचे आहेत, त्यांच्या पक्षाचे कारखानदार आहेत, त्यांना नाराज करायचं नाही. जर ऊस दरावर बोललं तर ते त्यांच्या लोकप्रतिनिधी असणारे आमदार खासदार नाराज होतील. एक वेळ शेतकरी नाराज झाला तर चालेल, शेतकरी मातीत गेला तरी चालेल, शेतकरी आत्महत्येची वेळ आली तर चालेल, परंतु त्यांच्या पक्षाचे आमदार खासदार, त्यांच्या पक्षाचे चेअरमन नाराज झाले नाही पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे. खरं तर आज congress विरोधी पक्षात आहेत, प्रणितीताई विरोधी पक्षात आहेत, त्यांनी Solapur जिल्ह्यातील त्यांच्या मतदारसंघातील जे साखर कारखाने आहेत आणि विशेषतः प्रणितीताई शिंदेच्या मतदारसंघातील एकाही साखर कारखान्याने या ठिकाणी ऊस दर जाहीर केलेला नाही. त्याच्यामध्ये उत्तर Solapur असेल, दक्षिण Solapur असेल, अक्कलकोट असेल, या भागातल्या एकाही साखर कारखान्याने ऊसाचा दर जाहीर केलेला नाही. मोहोळ तालुका आहे, एकाही कारखान्याने त्या ठिकाणी दर जाहीर केलेला नाही, तरीही प्रणिती शिंदे आज शांत आहेत. म्हणजे त्यांना ऊसाच्या शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही अशी परिस्थिती आहे, किंवा त्यांना त्याच्यातली अज्ञान आहे म्हणू, परंतु तुम्ही आजपर्यंत ऊसाच्या शेतीच्या बाबतीतलं ज्ञान घ्यायला पाहिजे होतं. शेतकऱ्यांना किती दिवसात एफ आर पी मिळाली पाहिजे, त्याचं उत्पादन खर्च किती झालेला आहे याची माहिती घेऊन त्या ठिकाणी त्यांनी संसदेत आवाज उठवला पाहिजे. आजही वेळ गेलेला नाही. प्रणितीताई शिंदेनी आमच्या ऊस दराच्या बाबतीत त्या ठिकाणी संसदेत आवाज उठवावा आणि शेतकऱ्यांना जी आमची मागणी चौतीसशे रुपये ते देण्यासाठी केंद्र सरकारने पुढाकार घेऊन जे साखर कारखाने एफ आर पी वेळेवर देत नाहीत, शेतकऱ्यांची लूट करतात वर्ष वर्ष. आज ज्या कारखान्यात आम्ही बसलोय त्या कारखान्याने मागील वर्षभर शेतकऱ्यांना बाराशे पंचावन्न रुपयाप्रमाणे वर्ष वर्ष बिल दिलेलं आहे. तर या कारखान्यात काय कारवाई झाली त्याचा जबाब त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये अधिवेशनामध्ये विचारला पाहिजे आणि तरच जर शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि ऊस उत्पादक शेतकरी टिकेल. म्हणून आज आपल्या माध्यमातून जे सध्या राज्याचं अधिवेशन चालू आहे, केंद्राचं अधिवेशन चालू आहे, याच्यामध्ये शेतकऱ्याच्या बाजूने कुठेतरी निर्णय व्हावा आणि शेतकऱ्यांना जे कारखानदार दर देत नाहीत त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून शेतकऱ्यांना कुठेतरी शेतकरी टिकला पाहिजे, ऊस उत्पादक टिकला पाहिजे, जगला पाहिजे, म्हणून त्याला सुद्धा सरकारने अनुदानाची भूमिका घ्यावी आणि जे आम्ही दर मागतोय तो योग्य आहे म्हणून कारखानदारांना चौतीसशे रुपये प्रतिदान देण्याचा आदेश या मंत्रिमंडळाच्या आदेशात झाला पाहिजे, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
नमस्कार, मी मोहसिन महमूद पटेल, Solapur जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटना युवा जिल्हाध्यक्ष आहे. आज गाळप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू होऊन एक महिना ओलांडला ओलांडला तरी हे कारखानदार तोंड उघडायला तयार नाहीत. आज आपण पाहतो Solapur जिल्ह्यामध्ये अडतीस कारखा कारखाने असताना दर देण्यामध्ये स्पर्धा व्हायला पाहिजे, तर हे दर पाडण्यामध्ये स्पर्धा होत आहे. भावांनो, हे अतिशय शेतकऱ्यांची लूट या ठिकाणी करतायत. या कारखानदारांना इशारा आहे की आज आम्ही सिद्धेश्वर साखर कारखाना यासमोर आलेलो आहे. आमची मागणी आहे चौतीसशे रुपये आम्हाला उचल मिळावी. ह्यांना वारंवार आम्ही पत्र देऊन कलेक्टर कलेक्टरांनी तीस तारखेची मुदत दिली होती, कलेक्टरचा सुद्धा यांनी अवमान केलेला आहे. तर अशा कारखान्यावर ताबडतोब कारवाई करण्यात यावी अशी विनंती करतो. आणि जर आज यांनी आमची मागणी मान्य नाही केली तर आज आम्ही गव्हाणीत उडी टाकणार आहे. ह्या हा माझा इशारा आहे.
महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन चालू आहे विधानसभेमध्ये, एकही नेता किंवा आमदार ऊस दरावर बोलत नाही, तर काय सांगतो या अधिवेशनात?
ही शेतकऱ्यांची अतिशय मोठी शोकांतिका म्हणावी लागेल, कारण आपण भारत हा कृषीप्रधान देश म्हणतो आणि महाराष्ट्रात सर्वात जास्त ऊस उत्पादक शेतकरी आहे. तर सर्वात प्रथम शेतकऱ्यांना न्याय द्यायला पाहिजे, या विषयावर बोलायला पाहिजे. एका ठिकाणी शेतकरी रस्त्यावर आहे, आपण ए सीच्या कॅबिनमध्ये अधिवेशन घेतो, हे अतिशय चुकीचं आहे. सरकारने याची दखल घ्यावी. सर्वात मोठा विषय हा शेतकऱ्यांच्या ऊस दराचा आहे. हे दरवर्षी आम्ही किती दिवस असं भांडण करायचं? नवीन काय आम्ही नवीन कुठल्या गोष्टीचं क्रिएटिव्हिटी कधी करायची? म्हणजे फक्त हे दरवेळेस आंदोलन करा, भांडा, शेतकऱ्यांचं जगणं मान्य करा. तुम्ही शेतकऱ्यांचं जगणं मान्य करा, शेतकऱ्यांच्या हक्काचं दर तुम्ही जाहीर करा. शेतकरी भीक मागत नाही, घामाचं दाम मागतोय. साहेब, ज्याची फक्त निव्वळ शेतीवर ज्याचं उत्पादन आहे त्यांनी काय करावं? त्याची चूल पेटते, पण चुलीत काय भाजायचं? तुम्ही विचार करा. गेले दोन महिने झाले तुम्ही दर जाहीर करत नाहीत. एखाद्या बाजारात दोन रुपयाची सोयी आणायची असेल तर त्याचा दर ठरलेला आहे आणि अशा परिस्थितीनं जर चाललं तर शेतकरी हा भयंकर आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.